शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आबासाहेब ताटे एकंबे यांच्या शेतामध्ये आहोत. आबासाहेब आधी आर्मीमध्ये होते. आर्मीमधनं रिटायर झाल्यानंतर त्यांनी हे शेत डेव्हलप केलं. तुम्ही आता बघू शकताय, शेताच्या बाजूला फक्त डोंगर आणि माळरान आहे आणि तसल्या माळरानात ह्यो अशा पद्धतीचा ऊस त्यांनी चांगला फुलवला आहे. आता आबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की आठवड्यातनं फक्त 7 तास पाणी देते त्याला ह्या प्लॉटला, तरी देखील ऊसाची कंडिशन एकदम सुंदर आहे. ऊसाचं वरचं वाडं वगैरे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला प्लॉटची कंडिशन कळेल. आबासाहेब नमस्कार.
नमस्कार.
ऊसाचं जे एकंदरीत गणित सगळं तुमचं बघितलं तर छान वाटलं एकदम. प्लॉट एकदम सुंदर बसवला आहे. सुरुवातीपासूनच फक्त जरा प्लॉटचं आम्हाला फक्त नियोजन सांगा की कशा पद्धतीने नियोजन केलंय, कांडी लागवड आहे का रोप लागवड आहे, लागवडीचं अंतर कसं, किती तारखेची लागवड आहे?
ऊसाचं नियोजन हे जुलैमध्ये 27-28 जुलैला कांडी पद्धतीने केलेलं आहे.
बर.
कांडी 1.5 फूट ते 1.75 फुटाचं अंतर ठेवलं होतं. त्यानंतर आपल्याला फूट 1.5 फूट अंतर राहील या पद्धतीने केलं होतं.
ओके.
सुरुवातीला पाणी व्यवस्थित असल्यामुळं नियोजन व्यवस्थित झालं रोपांचं हे ते.
बर.
त्यानंतर परत जेटाकोम काढला. जेटाकोम काढल्यामुळं फुटव्यांची संख्या मर्यादित 8-9 8-9 मर्यादित सापडली प्लॉटमध्ये.
ओके Okay okay. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही म्हटलं की हे दुसरं पीक घेतलं, ह्याच्या आधी पीक घेतलं त्याचा उतारा कसा मिळालेला काय?
ह्याच्या आधी त्याचा उतारा सर्वसाधारणपणे 60 ते 70 टन एकरी बसला होता.
60 ते 70 टन.
60 ते 70 टन.
आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही आपलं गन्ना मास्टरचं किट पण वापरलंय, मग त्याचा वापर कसा कशा पद्धतीने केला काय?
गन्ना मास्टर किटचा वापर आपण 2 आळवण्या, 3 फवारण्या ह्या पद्धतीने केला.
केलाय. काय वाटतं एकंदरीत, म्हणजे म्हणजे आता आम्ही जेवढं प्लॉट बघतोय तर तेवढ्या प्लॉटमध्ये म्हणजे एकदम मनाला समाधान वाटलं, कारण ही ऊसाची जाडी जर बघितली तर ती एकदम सुंदर आहे. तुमचं काय म्हणजे मत आहे, म्हणजे कशा पद्धतीनं नियोजन झालंय, तुम्हाला काय वाटतंय?
तुमचं मार्गदर्शन असल्यामुळे त्या पद्धतीने नियोजन केलंय आम्ही थोडंफार, म्हणजे करतोय असं.
<laughs> हा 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 मेन म्हणजे मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट एक आहे की आबासाहेबांनी ह्या प्लॉटला ड्रीपद्वारे पाण्याचं नियोजन केलंय. जरी सरीतलं अंतर 4.5 फूट असलं तरी पाटानं पाणी ह्याला अजिबात दिलेलं नाही. बघा, ड्रीपचं जर नियोजन योग्य पद्धतीनं असेल तर अशा ह्या जमिनीमध्ये तुम्ही जमीन जर बघितली, फक्त माती हातात घेऊन दाखवा खालची जमीन जर तुम्ही बघितली, हे बघा ही कशा पद्धतीची जमीन आहे, एकदम हलकी, एकदम हलकी जमीन आहे. तर अशा जमिनीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं करून अशा पद्धतीनं ऊस हे केला आहे. आपल्या गन्ना मास्टरचं किट वापरले चा वापर चांगल्या पद्धतीने केला आहे. बरेच आपण माहिती व्हिडिओ जे देत असतो त्यांचा वापर करून शेतीत चांगला बदल केला आहे. मेन म्हणजे असं म्हणतात की फौजी आर्मीतनं आल्यावर कधी वाया जात नाही, कारण मी असे खूप उदाहरणं बघितलेत की जे रिटायर होऊन आलेत आणि खूप चांगल्या पद्धतीने शेती करतात किंवा व्यवसाय किंवा नोकरी अशा पद्धतीनं. तर आबासाहेब, खूप खूप तुमचं अभिनंदन की असं चांगल्या पद्धतीने ऊसाचं संगोपन केले. नक्कीच जर प्लॉटची कंडिशन आणि भविष्यात येणाऱ्या एका महिन्यात जर तुमच्याकडं पाण्याची कंडिशन व्यवस्थित राहिली तर ऊसाचे एकरी 100 टन उतारा तुमचा कुठंच जाणार नाही. 100 टनाच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.